बया, एवढी झाली बाई राख. अशी भारी राख लागती या बाबरावच्या चुलीमधली रानशिन्या गावऱ्यांची राख आहे. मी आहे ना आता हा दुसरा तिसरा टाइम आहे. मस्त घरी गेले का लगेच मिसरी घेते, त्याच्यात राख टाकीते, अशी चवदार लागती ना. आज थोडीशीच भेटली बाई, पण बाद झाली, बरी आहे. जाते आता. ते पाहिलं कोणी तर म्हणशील ही सारखी सारखी तीन राख ती. लय मस्त राख आहे.
आयला हिचे.
असं वाटत किती खावा.
ही आलीच का परत हिच्या का पाहतो आता. शांते, तुला किती वखत सांगितलं मी यायचं नाही म्हणून राखण्याला?
हा. आव का
हा, काय माहिती?
कुठं काय म्हणले? ते दात घासाय नाही ते ना बाबराव.
तुला बंद केलं तर मी. हा,
हा हा, तुम्ही त्या दिवशी पण राख ती का काही तुम्हाला काही पैसे होणार आहे का तिचे? ती काय एवढी याची वस्तू आहे का सोन्याची बाबूराव?
अरे पण त्याचे काही पैसे होते रे, मी वावरातच पिकितोय, पण तुला द्यायची नाही मला.
का बरं?
नाही द्यायची.
बाया काय माणूस आहे हो.
हा.
हा, म्हणजे एवढं काय शेजार धर्म आहे थोडस हे करू मला.
अरे तो आता जवळजवळ 4 महिन्यापासून राखणी ती ना, तो काहीतरी केलं या मा चुलीला.
हा, आता चुलीला काय करणार आहे मी? हा, मग मी का काही चुलीवर बसते का?
काय करणार म्हणजे?
फक्त राख राख नाही ते मला लागत मिसरीत लावाय. एक तर मानावरा मिसरी लावून नाही देत, पण मी चुरून लपून लाविते का तर ही राख लय चवदार लागती म्हणून.
अरे माय सुन बाई एवढा स्वयंपाक करून होती तरी पुरत नाही तो आम्हाला.
हा. बर. हा का?
हा,
बाया तुमचं खाणं लयच वाढलं वाटतं मग.
म्हणजे तो काहीतरी करणी करणार नाही इकडं.
आता मा करणीचा काय संबंध येतो? तुम्हाला पहिल्यापासून तुमचा आहारच तेवढा असेल, पाट्याच्या पाट्या भाकरी कुस्करी त्यान वरून मा नाव घेऊन राहिल्या. हा, राख चुलीचा न याचा काय संबंध येतो?
बर तुझी राखणी करते का मग काल नाही तू
लावायला दात घासायला.
म्हणजे?
अहो बाबराव, काय झालं माहिती का, एवढ्यात आहे ना अशी मिसरी आणि राख घेतली का असं आंबल येतो, असं वाटतं नुसतं खाऊनच घ्यावा.
हा, तू तर पोरं मोठं ना ग.
हा,
आणि मग
मग पोरांचा याचा काय संबंध येतो?
मग तू राख काल खाती?
बया काय बाबराव तुमच्या डोक्यात कसं येतो? तुम्हाला काय वाटलं का शांतीला काही दिवस बिवस गेले?
हा, मग
नाही हो बाई, मा ऑपरेशन व्हायले, मा मोठं पोर नववीला आहे, लहान मा सातवीला आहे.
कवा? हा का?
मग
पण तू नाही आता इकडून पुढे येत जाऊ नको, येतच जाऊ नको.
बर जाऊ द्या, थोडीशी सासली का एवढी संपल्यावर येईल परत. हा,
अगं तू काल येतो, तू महिन्याच्या महिन्याला येते. अरे इकडे आमचं एवढं घरातलं धान्य संपलं तरी पोट भरा ना आमचं.
आपण मी कुठं काय केलंय? मी का काही अशी वाईट बाई आहे काय? मला या करण्या कुरण्या काही येत नाही मला. मी अशी साप मोकळ्या मनाची बाई आहे मी.
जेव्हा शांती परत तुला सांगतो, हा यायचं नाही माझ्या घरी. हा
अहो बाबूराव, मी का काही तुमच्या ए बाया तुम्ही का मारायला लागले काय?
तुला एकच सांगायचं काय म्हणते, हा आणल्याशिवाय राहणार नाही.
काय ते राखा
हा
हो, काय झालं बाबा?
बरं.
बरं झालं आले तुम्ही, या इकडे.
काय झालं?
सुन बाई, या बाई ही शांती येण्याच आपल्याला का टोना टाणा केला याच्या चुलीमध्ये.
ओ बाबराव काय बोलू राहिले तुम्ही? मी काय जादू टोण्यावाली बाई आहे का हो?
हो.
हा?
हा
तुम्हाला पटत की हा?
हा?
काय करता तुम्ही या राख नेऊन काय करता हा?
अहो मी ते मिसरीत लावाय नेऊ राहिले. मी का काही त्याचं काय सोनं आहे का मला काही ते हे लोणचं घालायचं का त्या राखाचं? हा या कुशाला.
सोनबाई, तू सांग, तू किती स्वयंपाक करती?
अहो मी इतका स्वयंपाक करते पण आता पुरत नाही आणि पहिला आम्ही कमीच करायचो तरी सगळ्यांना पुरायचं.
अहो मी एक भाकर खात होतो, या 8 दिवसापासून आहे ना 4 भाकरी खाल्ल्या तरी मला एक तासात भूक लागती.
हा.
अहो तुमचा आर वाढला, आर वाढला जेवण.
हे चांगलं नाही बरं का असं जादूटोणा करणं. हा एक दिवस
अहो मी,
अहो अहो पण तुम्हाला गरजच काय आहे आमच्या चुलीतली राख न्यायची?
तुम्हाला सुद्धा भोगावं लागेल हे.
अगं बाई मी मिसरी लावायला नेते या रानशिन्या गावरे.
हे बघ शांते, ए थांब थांब, ए राहू
हा ना इकडं अजिबात नाही
अहो राहू दे.
दे, ए थांब थांब राहू दे.
घ्यायची राख.
शांते हे बघ,
कशाला राहू दी?
अहो आंबलाचं काम आहे, असं नका करू.
शांते हे बघ, तू म्हणते ना मी जादूटोणा करीत नाही, मला खायला लागली ती हाऊस माहिती ना आपली, तिने मला सांगितलं का तिची नजर चांगली नाहीये.
हा हा कोणाची? माझी?
हा, आणि तुला जादूटोणा येतोय.
बया त्या हौशीने सांगितलं का?
हा,
तिच्यावर आला पटकीचा रोग, तिच्यावर कशी पुचकाना ती.
ए
हा तिचीच नजर चांगली नाही, अख्ख्या गावात हिंडती ती डंगर, तिचीच याच्या त्याच्या पाहती आणि माझं नाव घेऊन राहिली का? मी मोकळ्या मनाची बाई आहे. हा
तू जर
पण तिथं मला सांगा, यांच्या घरापाशी तिथं काहीतरी असं केलेलं येणी पत्रे टाकून, तिथं कायम मिरच्या भावल्या टाचण्या, हा ते कस काय असतं?
हा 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 ते कस काय तो घराजवळ?
ते कशाला आहे तुमच्या घरापाशी?
कोणाच्या घरात?
तुमच्या.
अहो ते आमुषा आली का लिंबन मिरच्या बदली त्याला.
हा ना मग आमावश्यापासूनच आहे ना आम्हाला पुराणा, मागच्या आमावश्यापासून पुराणा.
हा बस, आणि तू आमुष्या दिवशी चालती ना राख न्यायला.
हा अहो मला स्वयंपाक करू करू पर वैताग आला, इतका स्वयंपाक करते तरी कुणाला पुराणा नाही.
हा?
हो बाबराव माझ्यावर काही आरोप करू नका बरं का. जाऊ दे मी चालले
त्या
एक
घरी.
दिवशी
अ,
दिवस बास सुना ना दिवसभर स्वयंपाक करीत होती, दिवसभर.
काहीतरी केलेलं आहे. हा आणि मला आहे ना पाण्यात सुद्धा रक्त दिसायला लागलंय.
थांब, हिच्या नवऱ्याला फोन करू आपण.
हो अहो मानावऱ्याला काला सांगू राहिले?
नाही नाही नाही, थांब थांब थांब,
हा मानावरा अहो काय त्यांचा गैरसमज होईल ना बाबराव, काय करू
अहो
थांबा थांबा
राहिले?
नवऱ्यावर सुद्धा जादूटोणा केलाय.
थांब.
अय तो बाप आणि तू सारखाच आहे, काय बोलायला लाज वाटते का तुम्हाला?
हॅलो शिरपतराव, तुम्ही माझ्या घरी या ना.
हा
हा लवकर या, या या लवकर या.
अयो पोट पोट दुखायला
येऊ राहिला काय रे?
काय हो?
लागलं मा. अयो अगा अयो
ए अगं खाली बस, खाली बस.
अहो
काहीतरी मंत्र म्हणली बाया, ही बाया मंत्र म्हणली, राग घ्या तिच्या हातातून.
अरे मारी ते काय मला?
ओ
अयो
ए आवदशी.
ओ
अहो नाही हो बाबराव.
हा
तुम्ही काय केलं का माझ्या नवऱ्याच्या पोटात अचानक दुखायला लागलं? आता चांगले होते ते.
ए शिरपत, अरे काय ये
अयो अयो
अहो हळूहळू.
झालं काय? काय झालं?
अहो
अहो मी काय म्हणते इकडे या तुम्ही.
टाचण्या टाचण्या टोचू राहिल्यात पोटात टाचण्या.
आतून?
टाचण्या.
हो अहो मी काय म्हणते या बा.
मंत्र मंत्र दुसरे म्हणणार, चांगले मंत्र म्हणणार.
ए अगं काय केलं तो महापोराला?
मात्र म्हणजे काय काय बात आहे?
अहो मी मंत्र म्हणतच नाही ना, पण तुम्ही काल आरोप करू राहिले माझ्यावर?
शिरपत हे बघ, तू बायको 4 महिन्यापासून जशी आमुशाला राखण्याला आली ना तसं आमच्या घरात अन्न पाणी पुराणा. आणि हे बाय या पोराचं पोटात टोचू राहिले.
आमच्या घरात आहे ना 3 भाकरी केल्या तर 6 माणसाला उठवणार.
तेव्हा पहा, म्हणजे आमचं इकडलं तिकडे नेलं, इकडलं तिकडे नेलं हिनं.
हा, फेराफेरी केली काहीतरी.
हा?
या बाय सगळ्याचा नाद करायचं पण मा बायकोचा नाद नाही करायचा.
हा, आता कसं खरं बोलला.
लय दिवस नाही पुरणार तुम्हाला हे,
ठेकीच्या पोरा कधी रमान घालून पाहिलं ना, 3 दिवस भरपूर कंटित होत.
अरे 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 अरे, चांगलं नाही बरं शाते तवाला चांगलं.
लय दिवस नाही पुरणार बर का.
हा,
हा, असा काळी जादू हे चुकीचं आहे, तुम्हाला पुरणार नाही, तुम्हाला सुद्धा भोगावं लागेल.
कुठे शिकली काय, कुठे शिकली तू हे करणीच?
अहो यांना समजून सांगा, कधीचे मला बोलू राहिले म्हणते तुमची नजर चांगली नाही. तुम्ही सांगा मा नजरेला काय झालं?
हा
मग तू नाही चांगली ना.
हा अहो मी जर एखाद्या पाहिलं ना त्याचं कल्याण होतं, आयुष्याचं कल्याण.
वाटोळं पण
हा
हा
होत, वाटोळं झालं आमचं, आमचं का नाही कल्याण झालं, वाटोळं का केलं?
हा बाई, हा
ओ बाबराव, तुम्ही तुमचं पोर लय बोलत आहे. आजपासून तुमच्या राखात आहे ना इड थुकायला सुद्धा येणार नाही, मी मुतायला नाही येणार इड.
ए शांती,
हा ना इकडं मग ते
हा
ए ए शांती,
राग द्या, हे राग
थांब.
ए शांती.
द्यायची नाही, ही काळी राग नेऊन काळी जादू केली.
हा राव. हा
बघा ते लिंबन ते आणले बघा.
त्या बाय, त्या बाय आणलेच ना
कशाला
चला.
त्या बाय.
लिंब माझी
सरबत करायला, सरबत सरबत करायला,
अहो सरबत लागत आहे ना त्यांना त्याच्यासाठी.
हा का?
सरबत.
सरबत नाही, मला तर वेगळंच वाटतंय.
आणि एवढी ती आणली बीबी.
हा अहो, गप्प बसा ना, तुम्हाला काय झालं?
अरे हाय बाड का, अरे हाय बाड काऊच आहे.
अरे नाही ना, या पायाला टाचा पाडले, टाचाला बॅगा पाडले बाबरायला.
हा ना, मी काय म्हणतोय, यांचं कुटुंब आहे ना सगळं सारखं असंच आहे, असंच आहे.
बरं मी काय म्हणतो,
हा आमचं बरं कुटुंब आहे, म्हणजे आम्ही सगळे नवरा बायको तसे, तुम्ही बरं लय सावय. हा
तुम्ही आता परत माझ्या दारात यायचं नाही. हा
अहो तुम्ही त्या टकीच्या पोराक पाहिलं तर महिनाभर तो आथरुणातून उठत नव्हता, अशी काळी नजर आहे तुमच्यावाली.
बास झालं, अजून मला गावातून कोणीच म्हणलं नाही.
हा हा तुम्ही कसे ते आम्हाला माहितीये.
प्रत्येक बाई, प्रत्येक बाई मला हाक मारू घेती, प्रत्येक माणसं कोणाच्या घरात घुसायला लाव, कधीच मानणार नाही मला. हा हा हम्म.
वा रे वा, म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
अरे लोकांच्या वाटोळ करीत चालले तुम्ही.
शांती ते ना ते आणले ना त्या
हा
हे पोरग
बावले, त्या बावले ना एक बावल त्याला देऊन टाक.
बा बाबूराव, तुम्ही जर आमच्या
कोणला
बावली बावली.
वाटे गेले ना मग आम्ही काय करू हे तुम्हाला सांगून नाही दाखवत.
या इच्छा का काय
ए, बाय.
हा? म्हणजे तुम्ही आमच्या हा ओ चला हो
धर रे याला.
अरे ज्या
चला,
काय
तिच्या आधी लागला तर
हो चला,
हा?
तुला चड्डी न्यायचा सुद्धा ठेवणार ती.
या इच्छा
हा,
चड्डी
बंगार यायची.
चला चला हो चला चला तुम्ही.
चड्डी
राग फेकेन अंगावर काय तोंड करी, निघा चला निघा.
त्याला सांगू. हा, तिच्या मनात जर आलं ना तर तुला चड्डी सावरायचं सुद्धा राहणार.
नेट नेट या इच्छा ना.
हा, मी सुद्धा आता काळी जादू शिकवतो.
भाऊ ये इकडे, ये.
तुमचा दारण दूरसंगच काढित होतो बाहेर.
ये इकडे, इकडे तू इकडे ये बघ, ही राख आहे ना आता.
मी सुद्धा मंत्र
नाही नाही फेकू नको थांब. ये ना आपण द्या.
वाटोळा हो काय, वाटोळा झालं पाहिजे त्या शांताबाईचं आणि त्या श्रीपतरावचं.
ए
वाटोळ वाटोळ काळं तोंड झालं पाहिजे त्यांचं.
बरं गप आता ऐक, ही राख आहे ना आता तिला द्यायची नाही आणि कोणालाच द्यायची नाही.
हा
ही राख आहे ना गंगात नेऊन सोडू, पवित्र होईल.
बर
हा चालेल ना? आणि हे बाय, ही चुली जागा आहे ना बदलून घेऊ.
जमल. नाही नाही, चुलच नको आता, गॅस आणतो मी आता.
मग गॅस बरं आता गॅस हा
हा, गॅसवरच पाणी तापून स्वयंपाक करू.
हा चालेल.
काय तरी मी म्हणलं आपल्याला हे अनपाणी का पुराणा. अरे मी 10-10 बाजरीची भाकरी खातो.
मी वैतागले एवढं सगळं करून करून आता.
हा ना, हा?
बरं चला.
आणि ती मग ती बी राखण्याला येते पहा राखाच्या नेमता खाली नावाखाली.
ते पहा ना कशी ती नक्षी काढली तिथं. असं मांजरानी बोचकरीला तिथं.
हा ना, तेव्हा हा. तेव्हा हा आता ये ना उद्या काही ना हे सगळं फेकून देऊ.
हा बरं जाऊन दे, तुम्ही ना शेगडे आणा, त्याच्यावर स्वयंपाक वगैरे करत जाईल.
हा.
बरं ये, तू जाय आता बाजारला शेगडी ते घेऊन ये. चल.
ते हात धुवा.
बरं हे राख.
पोट थांबलं का?
हा. पोट थांबलं का?
थोडं दुखत आहे.
बरं दवाखान्यात जाऊ पाय. हा पैसे घेऊन जाय मग. ए बाई चल.
हा.
चल.
बरं मी काय सांगते, मी लिंब ते बीबी आणि 15 बावल्या आणल्या.
हा. हा. 15 आणल्या का?
कावड्या बिवड्या टाचलं सगळं आणलं.
हा ना, तुम्हाला मी आहे ना 21 बावल्या सांगेल होत्या.
पैसे कमी पडले ना.
हा ना, बरं मी काय म्हणते बया, ते राग घ्यायला गेले पण त्यांनी पकडलंच हो, त्याला संशय आलाच. मी ते केलंच होतं बरं का, त्याच्या घरातलं अनपाणी ना आपल्या घरात वडलं होतं.
आता आहे ना
तुम्हाला सांगायचे आपण एक भाकर टाकली तरी आपलं भरायचं पोट.
मी काय तो त्यानं ते काय केलं ना, त्याच्या अंडर पॅन्टी पळवायचा, मस्त कपडा पळवायचा, कपडे देतो बाहेर टाकता आपल्याला.
हा. हा, आता त्यांनी ना एवढा माजलाय ना, तो काठी घेऊन धावला ना, त्याला आहे ना आता डायरेक्ट पांगळ करून टाकू पार.
हा. <laughs> जागेच बस, जागेच हागला बाई.
हा? जाग्यावर बसला पाहिजे. आणि त्याच्या पोराला आहे ना डायरेक्ट बुळखंड लावून द्यायची.
हा सारखी धार बोटावर धार लागली तुझी.
हा, सारखी धार लावून द्यायची.
हा, हा.
दोघं बापले किती उताटेले.
नाही ती सून बरी, सून बरी.
हा हा, सून बरी ती काय एवढी बोलली नाही.
हम्म.
हा, आपण काय एवढे सोपे आहे काय?
<laughs>
हा, आतापर्यंत किती वाट लावली हो. हा, आणि मग हा, नाही त्याला मी अजून काही केलं नसतं बरं का, फक्त त्याचा अनपाण्यावर मी केलं होतं, पण तो जास्त बोलायला लागला ना, आता त्याला घरातच बसते बसते.
आणि निम्म गाव संपवले आपण. याचं काय हिशेब आहे? त्याला कर पांगळा, त्या पोराला लाव जुलाब.
हा मग काय, बरं मी काय म्हणते,
हा? एक वळाला आणि एक घरात. तिने काय संडास बांधेल नाही, तो वळाला बसला पाहिजे.
त्याच्यासाठी ना आपल्याला अजून बावल्या लागतील.
किती
अजून आणा 5 एक.
मिरच्या किती लागते? हिरव्या मिरच्या
हा? मिरच्या लागतील, पण आता इकडं नका बोलू, घरी गेल्यावर सांगते. चला.
काय
हा चला.
आता आहे ना ते कामाला लागलेच.
हा.
आता काही वांद आहे का परत?
हम्म, आता बसा आता खाली.
हा?
हा, तो लई छाती फुगून बोलत होता ना, त्याला म्हणा बस बोंबलत आता, ही शांती नावाची केलं सगळी करणी आपण बरोबर.
हा. हा. हा हा. नाही नाही, त्या बाबतीत तू कुणी हात धरणार नाही.
आता बस पांगळा होऊन घरामध्ये.
<laughs> आता घरातच खायचं, घरात आणि हागायचं घरात.
हा, हागायचं घरात.
हा.
हं, आमच्याशी पांगा घेतो काय?
हा, आम्ही एवढं कमी का?
वा रे वा. हा मग?
आगुरे आवले, आगुरे आवले आपण, आगुरे आवले.
हा.
हा?
ओ
काय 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 झालं?
मला कस तरी होऊन राहिलं. आओ, ओ, आओ, तोंड वाकडं झालं.
हा? काय झालं? हा? अच्छा का तू उलटलं का काय ते?
ओ, आओ काहीतरी करा ना.
हा उलटलं? हा आता काय करते?
ए, हात सरळ करा ना.
हा ना?
अ, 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 अहो, काय केलं मी?
हा? अरे अरे काय झालं आता? हा? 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 हा?
चांगले होते ना आता इतक्यात.
हा? हा? आता अरे
अ, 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 अहो, आपण ती करणी केली त्या बाब्या म्हणले याला लखवा गेला पाहिजे, तो मावच गेला काय?
हा. हा. उलटलं उलटलं.
हा, उलटलं.
उलटलं आपल्या वस्ती.
आता काय करायचं?
हा?
हा?
तरी तुला म्हणतो लोक आता खटाकडे जाऊ नको, त्या खाट्यात आपल्याला जावं लागत.
आता तुम्ही होते ना मला जोडी.
नाही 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 नाही, मी एवढं नव्हतो.
हा, आता काय करू?
हं?
आता काय करू मी?
आता काय करते, थांब बरं, तुला उभं राहत होतं, पाय बरं. उठ.
ऐका ना.
उठ, उभी राह बरं.
मी काय म्हणते, उभंच राहता येईना ना.
आता थांब थांब थांब.
हा.
आईला कनी आता बरं बरं झालं तर म्हणलं थोडक्या थोडक्या मिटव, तर तू लय लांबत.
अहो, ऐका ना.
थांब. आणि आता मला तू उलटी उठा देऊ करायला लागायची.
आजपासून आहे ना.
झोप खाली.
आजपासून हे धंदे सोडून द्या बाई.
झोप खाली झोप.
ते आपण लोकांना करायला जातो.
नाही नाही नाही, वाईट मार्ग नाही करायचा इथून पुढे.
ते आपल्यावरच उलट.
मग आता देवापाशी माफी माग पडल्या पडल्या.
हा का?
मना मागून चुकलं.
हा हा, देवा माकून चुकलं.
हा.
मी आता आजपासून असं करणार नाही, मला माफ कर. हे काय झालं, मला नीट कर.
अँब्युलन्स बोलितो तुला, कोण आंब्याला नेतो आता.
आई देवा पांडुरंगा, वाचव रे मला. मी लोकांना जादूटोणा करीत होते, ती शिक्षा दिली देवाने मला. देवा पांडुरंगा, नको, मी आता आजपासून असं करणार नाही.